नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात मागच्या अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर वाहतूक समस्या निर्माण झाली असून या वाहतूक कोंडीतून पुणेकरांना बाहेर काढण्यासाठी वेकअप पुणेकर ही लोकचळवळ सुरू होणार असल्याची माहिती वेकअप पुणेकरचे संयोजक माजी आमदार मोहन जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज पुणे शहरातील नागरिक हा वाहतुकीच्या कोंडीमुळं अडकला आहे पुणेकर. आणि आम्ही आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केली तर अडकलेला पुणेकराची सुटका जर कुठनं होत असेल तर ती ग्रीन सिग्नलमधनं झाली पाहिजे. आणि म्हणून आज ग्रीन सिग्नल या ठिकाणी आपल्याला सर्वांना त्यासाठी बोलवलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पुणे शहराच्या कुठल्याही भागामध्ये, म्हणजे आधी काही असे ब्लॅक स्पॉट होते की जिथं वाहतुकीची कोंडी व्हायची समजा, मग तो शहराचा मध्यवर्ती भाग असेल किंवा इतर भाग असेल, पण आज तुम्ही पुण्यातल्या कुठल्याही भागात गेला, सकाळी 8 वाजता जरी गेला तर तुम्हाला वाहतुकीच्या कोंडीमध्ये सामोरं जावं लागतं. आणि या सर्व गोष्टींमुळे यातून जर मार्ग काढायचा असेल तर वेकअप पुणेकर या नावाने आम्ही ही संस्था या ठिकाणी सुरू करतोय. याच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की गेले 10 वर्षापासून पुणे शहराचा विकास हा इतका मोठ्या प्रमाणावर वाढत असताना ज्या पद्धतीने ज्या पायाभूत सुविधा असतात त्या पुरवण्यामध्ये सरकार आणि प्रशासन हे दोन्ही पूर्णपणे अपयशी झालेलं आहे. हे आजचं हे चित्र आहे. आणि आज आमच्या ज्या पुणेकरांच्या ज्या समस्या आहेत, मग पाणी असेल, स्मार्ट सिटी असेल, नदी सुधार असेल, वाढती गुन्हेगारी असेल किंवा अंमली पदार्थाचा विळखा असेल तरुणांच्यामध्ये, या सर्व गोष्टीचा उपाय शोधण्यासाठी वेकअप पुणेकरांच्या माध्यमातून आम्ही एक लोक चळवळ उभी करतोय.
आणि ही लोक चळवळ म्हणजे पुणेकरांच्या ज्या समस्या आहेत त्या पुणेकरांकडनं समजावून घेऊन त्याचे उपायसुद्धा पुणेकर सुचवतील आणि चळवळीच्या माध्यमातून या प्रश्नाला मार्ग कसा काढायचा हा आमचा प्रामुख्याने या पाठीमागचा हेतू आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.